सर्वप्रथम महाराष्ट्रातील तमाम जनतेला तुळजापूर मंदिर संस्थानाच्या वतीने नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. यावर्षी कोरोना साथीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने दिलेल्या सूचनांचं, नियमांचं पालन करत आपण साधेपणाने नवरात्रोत्सव साजरा करणार आहोत. आणि ते करताना जे निकष आहेत, देवीजींचे मूळ कुळाचार आहेत, त्याचं पालन करण्याच्या बाबतीमध्ये आम्ही पूर्णपणे तयारी केलेली आहे. देवीजींची प्रत्येक पूजा आणि अनुष्ठानाची प्रत्येक पद्धत ही अंगीकारली जावी या दृष्टीने आम्ही नियोजन केलं आणि त्या नियोजनाच्या जोडीला कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जी गर्दी आहे ते टाळण्याच्या दृष्टीने संपूर्ण पुजारी, महंत, सेवेकरी यांची संख्या नियंत्रित केलेली आहे. प्रत्येक विधीला जे पुजारी आवश्यक आहेत त्यांची अँटीजन चाचणी झाल्यानंतरच त्यांना प्रवेश दिला जातो आहे. या जोडीने मंदिराचं सॅनिटायझेशन असो आणि इतर स्वच्छतेच्या बाबी असो याची पण सगळी तयारी झालेली आहे. जनतेने उत्स्फूर्तपणे मागील 15 दिवसापूर्वी जनता कर्फ्यू 7 दिवस पाळून इथला कोरोना संसर्गाचा प्रादुर्भाव कमी होण्यासाठी प्रयत्न केलेले होते आणि त्यामुळे आता रुग्णांची संख्या काही प्रमाणात कमी झाली. मात्र मृत्यूदर कमी झालेला नाही, मृत्यूची संख्या अजूनही चिंताजनक आहे. या पार्श्वभूमीवर आम्ही सगळ्यांना खबरदारीचं आवाहन केलेलं आहे. नगरपालिकेच्या वतीने टेस्टिंगची सुविधा अजून वाढवण्यात आलेली आहे आणि नागरिकांना आमचं पुन्हा एकदा आवाहन आहे की नवरात्र उत्सव हा महाराष्ट्राचं एक सांस्कृतिक एक मोठं उत्सव आहे आणि आई तुळजाभवानी हे सांस्कृतिक प्रतीक आहे महाराष्ट्राचं. तर देवीजींच्या सगळ्या भक्तांच्या वतीने कुळाचाराच्या बाबतीमध्ये आम्ही पूर्णपणे सजग आहोत. प्रशासन म्हणून आम्ही सर्व खबरदारी घेतलेली आहे. मात्र घरी राहा, सुरक्षित राहा या भावनेतून आम्ही देवीजींच्या दर्शनाची सोय ऑनलाईन उपलब्ध करून दिलेली आहे. आणि हे संकट टळल्यानंतर जेव्हा नंतर आपले देवीजींचे नवरात्रोत्सव असतील त्यावेळेस मात्र पूर्ण आपण सर्वांनी येऊन हा उत्सव साजरा करावा. मात्र यावर्षी मंदिर प्रवेश बंद आहे आणि नागरिकांचं जीव धोक्यात न येता सर्व विधी पार पडावे या दृष्टीने लोकांनी गर्दी टाळावी असं आवाहन मात्र आम्ही प्रशासनाच्या वतीने करत आहोत.